नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की राष्ट्रीय सत्ता म्हणजे काय, त्याचे घटक कोणते याविषयी आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर आंतरराष्ट्रीय संबंधात आज राष्ट्रीय सत्तेचे महत्त्व सर्वसामान्य झाले आहे. प्रत्येक देशाचे नेतृत्व हे सदैव आपल्या राष्ट्रीय सत्तेच्या वाढीसाठी प्रयत्नशील असते. कोणत्याही देशाचा विकास किंवा सर्वांगीण विकास राष्ट्रीय सत्तेशिवाय होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे राष्ट्रविकासाशिवाय राष्ट्रीय सत्तेत देखील वाढ घडून येत नाही. आंतरराष्ट्रीय राजकारण हे राष्ट्रीय सत्तेच्या वाढीसाठी चाललेला संघर्ष असतो. त्यामुळे राष्ट्रीय सत्तेच्या अभावी आंतरराष्ट्रीय संबंधाचा विचारच करता येत नाही. राष्ट्रीय सत्ता ही देशाची भौगोलिक परिस्थिती, लोकसंख्या, साधनसंपत्ती, नागरिकाचे मनोबल, राष्ट्रीय नेतृत्व, हवामान यासारख्या घटकातून निर्धारित होत असते. हे आपण मागील भागात किंवा मागील व्हिडिओत आपण हे अभ्यासलेलं आहे. तर आज पाहायचं आहे आपल्याला राष्ट्रीय सत्तेचे प्रकार. तर राष्ट्रीय सत्तेचे प्रकार कोणते आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर राष्ट्रीय सत्तेचे अनेक प्रकारात वर्गीकरण करण्यात येते. त्या राष्ट्रीय सत्तेचे काही महत्त्वपूर्ण प्रकार हे आपल्याला खालीलप्रमाणे सांगता येईल. नंबर 1 आहे लष्करी सत्ता. राष्ट्रीय सत्तेच्या प्रकारात लष्करी किंवा सैनिकी सत्ता सर्वात महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक देशाला आपले स्वातंत्र्य, सार्वभौमत्व व प्रादेशिक अखंडता टिकवायची असते. किंबहुना देशाचे संरक्षण करणे हे प्रत्येक देशाचे आद्य कर्तव्य आहे. यासाठी प्रत्येक राष्ट्राला लष्करी सत्तेची आवश्यकता असते. म्हणूनच प्रत्येक राष्ट्र लष्करीदृष्ट्या अधिकाधिक सामर्थ्यशील बनवण्याचा प्रयत्न करीत असते. लष्करी शक्ती प्रत्येक देशातील राष्ट्रीय सत्तेचा प्रमुख भाग असतो. आपल्या देशातील अन्य राष्ट्राचे आक्रमण परतून लावणे हे प्रत्येक देशाचे महत्त्वपूर्ण कार्य असते. म्हणून बहुतेक राष्ट्र शस्त्रसंपन्न बनण्यावर लक्ष देतात. लष्करी सत्तेमध्ये आधुनिक शस्त्रे, वाहतुकीची जलसाधने, लोकांचे मनोबल, सैन्याची सुसज्जता इत्यादी समावेश होतात. द्वितीय महायुद्धानंतर जगातील बहुतेक देशांनी लष्करदृष्ट्या संपन्न होण्यावर भर दिला आहे. भारत, चीन, भारत पाक, Iraq, Iran, Israel, Palestine युद्धात लष्करी सामर्थ्याचे महत्त्व सर्वांना कळले आहे. आंतरराष्ट्रीय संबंधातील प्रत्येक राष्ट्राची भूमिका त्याच्या लष्करी सत्तेवर त्याच्या लष्करी सत्तेवर आधारलेली असते. अमेरिका व रशिया यांना महासत्तेचा दर्जा आर्थिक सत्तेमुळे नव्हे तर लष्करी सत्तेमुळे प्राप्त झाला आहे. पामर व पार्किन्स यांच्या मते लष्करी सत्तेचे महत्त्व या गोष्टी आहेत की ते चर्चेचे अंतिम शब्द आहेत, तसेच अपिलाचे ते अंतिम न्यायालय असते. तर दुसरा प्रकार आहे आर्थिक सत्ता. कोणत्याही देशाची लष्करी सत्ता ही आर्थिक सत्तेच्या मदतीशिवाय निर्माण होऊ शकत नाही. आर्थिक सत्ता म्हणजे देशातील सर्व गरजांचे समाधान करणे होय. पामर आणि पार्किन्स यांच्या मते आर्थिक सत्ता लष्करी सत्तेपासून अलग केली जाऊ शकत नाही, कारण लष्करी सत्तेच्या घटकापैकी तो सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आजच्या युद्धजन्य परिस्थितीत आर्थिक सत्ता ही लष्करी सत्ता असते असे म्हणणे अतिशयोक्ती ठरणार नाही. अमेरिकेसारखे राष्ट्र आपल्या आर्थिक सत्तेच्या जोरावर आंतरराष्ट्रीय राजकारणात आपले राष्ट्रीय हित जोपासण्यास सक्षम ठरले आहे. इतर देशातील बाजारपेठा काबीज करणे, अन्य राष्ट्रांना कच्चा पक्का माल पुरविणे, आर्थिक मदत, कर्ज देणे, आर्थिक तांत्रिक सहकार्य करणे ही आर्थिक सत्तेची विशिष्ट रूपे आहेत. आर्थिक सत्तेमुळे इतर राष्ट्रांवर प्रभाव पडत असतो. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट डॉलर डिप्लोमसी म्हणून ओळखले जाते. आजही अमेरिका, रशिया ही राष्ट्रे आपल्या मित्र राष्ट्रांना आर्थिक मदत करून आंतरराष्ट्रीय राजकारणावर आर्थिक सत्तेच्या माध्यमातून वर्चस्व निर्माण केले आहे. जपानसारखे आर्थिकदृष्ट्या विकसित राष्ट्रही जगात आपला प्रभाव निर्माण करू शकले. नंबर 3 आहे तिसरा प्रकार, मनोवैज्ञानिक सत्ता. मनोवैज्ञानिक सत्ता म्हणजे वैचारिक सत्ता होय. आधुनिक काळात राजकीय नेतेमंडळी, राजनीती तज्ज्ञ दुसऱ्या राष्ट्रावर मानसशास्त्रीय प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करीत असतात. देशांतर्गत लोकांचे मनोबल उंचवण्यासाठी आणि संकटप्रसंगी आपल्या राष्ट्राच्या संरक्षणासाठी सर्वस्व अर्पण करण्याची तयारी नागरिकांमध्ये निर्माण करण्यासाठी मनोवैज्ञानिक सत्ता उपयुक्त ठरते. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता साधली जाऊन देशविकासाला चालना प्राप्त होते. आपल्या शत्रुराष्ट्राच्या मित्रराष्ट्रांची संख्या कमी करणे अथवा त्यांच्याशी मैत्री करणे, शत्रुराष्ट्राचे मनोधैर्य खचविणे, त्यांना कमजोर करणे या दृष्टीने मनोवैज्ञानिक सत्तेला महत्त्व असते. राष्ट्रदिन, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज यासारख्या प्रतीकातून मनोवैज्ञानिक सत्ता बळकट करण्याचा प्रयत्न राज्याद्वारे केला जातो. राष्ट्रीय सत्तेचा हा मनोवैज्ञानिक सत्तेचा प्रभाव काहीसा अदृश्य असला तरी प्रचंड परिणामकारक असतो. नंबर 4 आहे चौथा प्रकार, राजनयनाची सत्ता. राष्ट्रीय सत्तेचा हा महत्त्वपूर्ण प्रकार समजला जातो. पामर व पार्किन्स यांनी राजनयाला सत्तेचा एक प्रकार मानले आहे, तर काही विचारवंतांनी त्याला राष्ट्रीय सत्तेचा एक घटक संबोधले आहे. वास्तविकता राष्ट्रीय सत्तेचा वापर करणारे राजनय हे एक साधन आहे. कूटनीतितज्ञांच्या कुशल व्यवहार चातुर्यामुळे राष्ट्रीय हिताची जपणूक होत असते. राष्ट्र अशा राजनय सत्तेद्वारे आंतरराष्ट्रीय क्षेत्रात आपला प्रभाव निर्माण करीत असतात. त्यामुळे आधुनिक काळात राजनयाच्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय राजकारणात अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय सत्तेचे चार प्रकारात वर्गीकरण करण्यात आले आहे. तर याविषयी जर तुम्हाला अजून काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.